तांदूळ ते काढले.
ते म्हणतो चहा करायला साखर दिली का?
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि आज पुन्हा आलेले आहे मी लग्न घरी. आणि इथं नवरीची पाठवणी, पाठवणीचं सर्व असं पाट्यांचं, पाट्या बांधण्याचं काम चालू आहे वहिन्यांचं.
आम्ही आम्ही दिसत नाही ताई, आपण उभं राहिलो.
सगळे दिसतात ते काय. तर इथं सगळ्या वहिन्या जमलेल्या आहेत, जावा जावा. तर आता आमच्या मम्मीला काकूनला यांनी सुट्टी दिली, कारण यांना सुनबाई आली त्याच्यामुळे आता यांनी सुट्टी दिलेली आहे. हा, आणि आता
ही जुनी जुनी बर का.
हे पहा आमच्या वहिन्या सगळ्या दाखवते बरं का तुम्हाला. बारा चौदा किती आहे तुम्ही बाबू? इथून सुरुवात झाली यांची. आता व्हिडिओ मध्ये मोजते ना आता बघणारी. सगळ्या जमलेल्या आहेत आता या जावा, तेरा जणी, तेरा जणी जमलेल्या आहेत सगळ्या. आणि पाट्या बांधायचं काम चालू आहे इथं. तर सगळ्या पाट्या बांधून झाल्यात आता. आणि नवरी गेलेली होती चुडा भरायला, पण नवरी पण आली का? नवरी चुडा भरून आली का नवरी? हां, तर नवरी पण आलेली आहे चुडा दुसऱ्या मांगड्या घालून चुडा उतरून. आणि आता नवरीची आज पाठवणी आहे. तर पोळ्याचा स्वयंपाक झालाय, सर्वांचे जेवण झाले आणि आता नवरीची पाठवणी करायची आहे. हां, ती साडी दाखवा ना साडी. तर ही साडी आता नवरीला द्यायची आहे, कारण तिची पाठवणी करताना तिचा पदर घालायचा आणि पाच पाच जणींनी सुवासिनींनी कुंकू लावायचं. तर अशी पद्धत आहे आमच्या भागामध्ये. आणि नवरीला ही साडी देऊन आणि मग तिची पाठवणी करायची. तर अशा पद्धतीने सर्व पाट्या भरलेल्या आहेत. किती पाट्या आहे आपल्या? बावीस. हां, बावीस पाट्या भरल्यात आता. तर सगळं आहे याच्यामध्ये, फळं आहेत, पोळ्या, कडाकण्या आणि दिवाळीला आपण सगळं करंज्या, लाडू ते सगळं. आणि लहान मुलांसाठी चाऊमिन, चॉकलेट, नारळाची पण पाटी, फळांची पाटी. आणि इथं आता वैष्णवी लिहित आहे उखाणे. वैष्णवी झाले का लिहायचे उखाणे? <laughs> एकच राहिला. वैष्णवी खूप छान छान उखाणे लिहिती. तर पाट्यावर द्यायचे, चिटकून द्यायचे आहेत उखाणे. तर तुम्ही सागरच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिलेलेच आहे आपला शेतमळा या चॅनलमध्ये. तर त्यावरही खूप छान छान उखाणे लिहिलेले होते, ते पण वैष्णवीनी आणि ज्योतीनेच लिहिलेले होते. आणि आज पण वैष्णवी लिहिती उखाणे. तर चला आता आपण जाऊया नवरीकडं. अनुभव आहे ना, होय अनुभव आहे मोनाला, ते सांगते.
बहिणींना द्यायचा.
जावा जावांचा फोटो काढते ना. वा वा, बहिणी बहिणी दिसू राहिले त्याच्यात. हा बाई, तशा दिसत्या जशी आरतीची बहीण.
दाता पण सेम दिसते त्यांचे. एकीने घासले तरी दुसऱ्याला घासायचे काही.
हा काढला ना फोटो.
काढला ना.
छान आला का विचारा ना.
मस्त नाही, मस्त आलाय, मस्त.
आम्ही भारीच आहे, आमचं भारीच येणार आहे.
आई चांगला फोटो काढणार ना.
लगेच द्यायचं घालाय तिला काय आहे ना.
हा, वरच नेते त्या, वरच नेते घालायला.
मस्त कलर आहे दोन्ही पण. <laughs> स्वरा, ए स्वरा, राहते का आमच्या घरी?
आवडतं आमच्या दीदीला पण लावा. आजी काय विचारतात?
होय, आमच्या घरी राहते का स्वरा?
सारखाच आहे, थोडासा रंग वेगळा. करमलं नाही वातावरण.
कोणाला कोणता आवडतो?
नाही कोणता
घ्यायचं थांबून मग.
नाही तर त्याला पाठवून.
तिकडे बघा, तिकडे बघा, अक्का जरा फोटो काढा.
अरे त्यालाच देऊ ना पाठवून. घेऊन जाऊ का मी?
मस्त.
सुनबाई आहे ना ती आपली.
तिकडे बघ ना पुढे आजीकडे.
डान्स छान केलता ना?
हो छान करतो.
बसवलेला होता का?
हा तिनेच बसवलं.
मस्त आहे स्वराचा ड्रेस.
बस युट्यूबला व्हिडिओ पाहून आहे ना,
बेल्ट आहे का याला?
तिला मस्त दिसत.
हा.
असं पूर्ण स्टेप शिकते.
हे खाली पिशवी काढा वाटलं.
कलर तर लय छान आणलाय हो.
तिला छान दिसणार आहे बहिणीला.
हा.
एकदम उठून दिसणार आहे.
होय, बहिणीसाठीच ना.
मस्त.
स्पेशल डबल चक्कर मारली बरं.
हा.
हे गुलाबी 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 इकडे बघा, गुलाबी गुलाबी दोघी.
यायचं बाबा.
हम्म.
आम्हाला घ्या, आम्हाला घ्या.
सारख्याच झाल्या, सारख्याच.
तर इथं ऐश्वर्याचे भाऊ ऐश्वर्याला नेण्यासाठी आलेले होते आणि इथं जेवण बिवण होऊन आणि पाट्या अशा पद्धतीने आम्ही पोर्चमध्ये आणून ठेवलेल्या होत्या. तर सर्व पाट्यावर छान छान असे उखाणे चिटकवलेले आहेत. तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही झूम करून अवश्य पाहू शकता. महाराष्ट्राच्या लग्नविधीमध्ये हा एक सोहळा आहे आणि विहिणींनाही आपण न नवरदेवाकडचेही विहिणींसाठी अशा पद्धतीने फळफळावळ आणि गोड मिठाई देत असतात आणि त्यांचाही मान सन्मान करत असतात. तर अशाच पद्धतीने पुन्हा ऐश्वर्या वरमायांसाठीही अशा पद्धतीने पाट्या घेऊन येणार आहे आणि त्या पाट्या आपण सर्व महिलांना दाखवणार आहोत एकदम छान अशा पद्धतीने. तर इथं सर्वांचा छान असा फोटो काढण्यात आलेला आहे आणि सर्वांनाच फोटोमध्ये यायची खूप अशी घाई होती आणि खूप सुंदर अशा पद्धतीने नवरीला वाट लावण्याचा कार्यक्रम पार पडला.
नाव घ्यायचं बरं का.
चला बाकीच्या
हम्म, दाखव. सगळ्यांच्याच.
पडी पडी.
कारण ते असं
फुगा होतं ते.
करंजी करंजीचं नंतर दिली असती.
तर नव्या नवरीची थोडीशी मुलाखत घेऊ आपण. कसं वाटलं ऐश्वर्या आमच्या कुटुंबात तुला?
छान वाटलं. सगळे मस्त आहेत.
कधी येणार मग आता? कधी?
लवकरच पाठवल्यावर.
असं नाही सांगून जा, आम्हा पोरग सांभाळायचं दोन दिवस.
लय ताण आहे बाबा तुला.
मग पाठवल्यावर म्हणलं येताना महिन्यानी.
रवीला सगळ्यात जास्त ताण आहे नवरदेव सांभाळायचं.
आता दोन दिवस पण सांभाळायला जाणार नाही ते तुम्ही गेले.
रडन का तू?
मग.
काय कॉन्फिडन्स मध्ये सांगतोय.
काहीतरी आणले असं ना त्यांनी ते ते अंगात आणलं असं.
श्याम, नवरदेवाकडे बघ बाबा.
तर नवरी जा जातेवेळी आम्ही नवरदेवाला खूपच असं चिडवत होतो आणि त्याची चेष्टा करत होतो. तरीही विकी शांत असा उभा होता. तर तुम्हाला आता मी दाखवत आहे आजच्या ज्या एक पायलीच्या पुरणपोळ्या झाल्या तर त्या पुरणपोळ्याचं पुरण आमच्या एक दीड महिना झालेल्या नवरदेव नवरीनी पूर्ण असं दळलं होतं. तर आता हे मी तुम्हाला थोडंसं दाखवत आहे. तर पहा, आमच्या शंभर माणसाच्या कुटुंबातील माणसं अशी आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.